नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत आपल्या दापोलीमध्ये. तुम्हाला तर माहिती आहे, जेव्हापासून वेगवेगळ्या नावाजलेले इंटरनॅशनल बिल्डर्स यांनी दापोलीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे, तेव्हापासून दापोलीमध्ये स्वतःचा सेकंड होम असावं, म्हणजे फ्लॅट असावा किंवा मस्तपैकी प्लॉटिंगमध्ये बंगला असावा असं प्रत्येकाला वाटतं. अलिबागमध्ये पण इन्व्हेस्टमेंट करावं असं सगळ्यांना वाटतं, पण अलिबाग तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी आता फुल झालेलं आहे. त्याच्यामुळे आज आपल्याकडे दापोलीमध्ये मी तुमच्यासाठी कोकण निर्वाणा यांच्या थ्रू ना वेरियस असे ना अपार्टमेंटचे प्रोजेक्ट पण आहे, म्हणजे तुम्हाला फ्लॅट पण घेता येतील आणि त्याशिवाय प्लॉटिंग पण, म्हणजे बंगल्यासाठी प्लॉटिंग पण घेता येईल. त्याच्यामध्ये तुम्ही मस्तपैकी छान असा बंगला पण बांधू शकता आणि तुमचं स्वप्नातलं सेकंड होम करू शकता. आणि दापोली म्हटलं की तुम्हाला माहिती आहे, मुंबईपासून 5 तासाच्या अंतरावरती आणि पुण्यापासून 4 तासाच्या अंतरावरती. त्याच्यामुळे तुम्ही विकेंडला पण इथे मस्तपैकी हँगआउट करू शकता आणि त्याच्याशिवाय तुम्ही जे सेकंड होम डेव्हलप करणार आहात त्याच्यातून तुम्हाला चांगलं इन्कम पण क्रिएट होऊ शकतं. तर आज आपण आलो आहोत ना, हा आहे विस्टा ट्विन टॉवर आणि हा माझ्या मागे बघू शकता मस्तपैकी असा सी व्ह्यू चा प्रोजेक्ट आहे. आता कोकण निर्वाणाचे ना सगळेच प्रोजेक्ट ना सी व्ह्यू प्रोजेक्ट आहेत. आता हा प्रोजेक्ट म्हणा किंवा आपण याच्यानंतर सिक्लुजन म्हणून बघायला जाणार आहोत, त्याच्यावर तो प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे, त्याला पण सुंदर असा सी व्ह्यू आहे. तर या पहिल्यांदा आपण बघूया आपला विस्टा ट्विन टॉवर. दापोली म्हटलं की आपल्याला डोळ्यासमोर येतो तो छानपैकी असा सुंदर पाऊस, श्रावणातला पाऊस आहे, मस्त रिमझिम रिमझिम पाऊस आहे, छान धुकं पण जवळ झालंय आणि मस्तच वातावरण आणि समोर जर सी व्ह्यू असेल तर अजून काय पाहिजे. तर माझ्या मागे आपली जी बिल्डिंग दिसते तर ती ट्विन टॉवर्स आहेत, ट्विन विस्टा टॉवर. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला 5 स्टार अमेनिटीज मिळणार आहेत. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला ना छान स्विमिंग पूल तर मिळणारच आहे, इन्फिनिटी स्विमिंग पूल. त्याच्यामुळे तुम्हाला या स्विमिंग पूल मध्ये राहून ना मस्तपैकी ना समुद्राचा पण आनंद घेता येणार आहे. त्याशिवाय छान क्लब हाऊस आहे. याच्यामध्ये जे रेसिडेन्शियल फ्लोअर आहेत तर ते थर्ड फ्लोअर पासून स्टार्ट होतात. फर्स्ट आणि सेकंड फ्लोअर वरती आपलं क्लब हाऊस आहे. तर क्लब हाऊस मध्ये तुम्हाला मस्तपैकी जिम मिळणार आहे, स्पा मिळणार आहे, त्याच्याशिवाय कॉन्फरन्स रूम मिळणार आहे आणि एकदम ऑसम ऑसम अशा सगळ्या अम्युनिटीज आहेत. आणि त्याचबरोबर आपली ही जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगच्या ना बाजूलाच छानपैकी येतोय ते एक 7 मजल्याचं रिसॉर्ट, म्हणजे त्या रिसॉर्टचा पण आनंद तुम्हाला घेता येणार आहे. या आपल्या बिल्डिंगमध्ये एक ना रेस्टॉरंट पण आहे, म्हणजे तुम्ही इथे आलात तर असं नाहीये की तुम्हाला इथे येऊन कुक करण्याची गरज आहे. मस्तपैकी रेस्टॉरंटमध्ये चांगलं तुम्हाला फूड मिळणार आहे, त्याचा पण तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि या बिल्डिंगचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या बिल्डिंगच्या समोरच ना CRZ चालू होतो, त्याच्यामुळे अनइंटरप्टेड व्ह्यू आहे. तुम्हाला कधीही तुमच्या बिल्डिंगच्या समोर एखादी बिल्डिंग येणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला आयुष्यभरासाठी मस्तपैकी सी व्ह्यू मिळणार आहे विथ 5 स्टार अमेनिटीज. तर या आता जरा बघूया की आपली बिल्डिंग दिसणार कशी आहे ती. सो पाऊस का थांबायचं नाव नाही घेत आहे आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता आपली बिल्डिंग, काम एकदम जोरात चालू आहे आणि कन्स्ट्रक्शन पण फास्ट आहे. तर एक्सपेक्टेड आहे 2027 पर्यंत आपल्याला या पूर्णच्या पूर्ण बिल्डिंगचं पजेशन मिळणार आहे विथ ऑल the amenities. आता याच्यामध्ये ना तुम्हाला 1 BHK, 2 BHK, 3 BHK असे वेरियस ऑप्शन आहेत. आणि जे पण तुम्ही फ्लॅट घेणार, 1 BHK घ्या, 2 BHK घ्या, 3 BHK घ्या, या सगळ्यांना सी व्ह्यू आहे. असा कोणताही फ्लॅट नाही की ज्याला सी व्ह्यू नाहीये.
आता याच्यामध्ये अजून एक वैशिष्ट्य म्हणजे याचं जे प्राइसिंग, याचं प्राइसिंग आहे ना, हे 42 लॅक ऑनवर्ड्स आहे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK. आणि याच्यामध्ये तुम्हाला आता बुकिंग अमाऊंट फक्त 10% द्यायची आहे आणि बाकीच्यासाठी तुम्हाला लोन अवेलेबल आहे. आपलं वेरियस बँकेचे टायअप आहे, तर तुम्ही लोन फॅसिलिटीवरती पण याचं पेमेंट करू शकता. स्लॅब वाईज तुम्हाला पेमेंट द्यावं लागेल आणि जर तुम्ही लमसम पेमेंट करताय तर तुम्हाला याच्यामध्ये डिस्काउंट पण मिळणार आहे. आता झालं आपल्या या फ्लॅटच्या प्राइसिंगचं. त्याचबरोबर जर तुम्ही हा फ्लॅट विकत घेताय, जसं मी तुम्हाला म्हटलं की आपल्या बिल्डिंगच्या बाजूला छान असं रिसॉर्ट उभं राहत आहे, आपल्या बिल्डिंग मध्येच इन हाऊस रेस्टॉरंट आहे, कॉन्फरन्स हॉल आहे, क्लब हाऊस आहे, छान असा इन्फिनिटी स्विमिंग पूल आहे. तर याच्यामुळे इथे तुम्हाला इन्कम जनरेट करण्याची पण ना अतिशय उत्कृष्ट अशी संधी आहे, कारण तुम्हाला माहिती आहे दापोली हे एक पर्यटन स्थळ म्हणून पण डेव्हलप होत आहे. त्याच्यामुळे इथे तुम्ही उद्या चांगलं शॉर्ट टर्म रेंटल इन्कम पण क्रिएट करू शकता. तुम्ही स्वतः पण एअरबीएनबीला हा फ्लॅट टाकू शकता, कारण मस्त सी व्ह्यू आहे आणि सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल आहेत, क्लब हाऊस पासून रेस्टॉरंट पर्यंतच्या. आणि त्याचबरोबर तुम्ही रेंट आउट पण करू शकता. सो ते तुमच्यावरती डिपेंड असेल. कसा वाटला आपला हा विस्टा ट्विन टॉवरचा प्रोजेक्ट? आणि तुम्हाला अपार्टमेंट घ्यायचं नसेल, तुम्हाला जर मस्तपैकी प्लॉट घ्यायचा असेल आणि त्याच्यावरती छान बंगला बांधायचा असेल आणि तो सुद्धा सी व्ह्यू, तर आता आपण जाणार आहे तो आपल्या नवीन प्रोजेक्टला, तो आहे सीक्लुजन प्रोजेक्ट. तो पण इथे दापोलीमध्येच आहे, इथून हाकेच्या अंतरावरतीच आहे. तर चला जाऊया आपण आपल्या नवीन प्रोजेक्टला. आणि आता आपण आलो ते आपल्या सीक्लुजन प्रोजेक्ट वरती. माझ्या मागे तुम्ही हा अथांग समुद्र बघू शकता, उजवीकडे आहे आपला आंदर्लेचा लाईट हाऊस. बघा, असा अनइंटरप्टेड सी व्ह्यू दिसणार आहे तुम्हाला. आणि आपला जो प्रोजेक्ट आहे ते नामवंत बिल्डर आहेत, ज्यांनी ऍक्च्युली दापोली फेमस केलंय. तर त्यांची आणि आपली वॉल बाजूबाजूलाच आहे. तिकडे जो रेट चाललाय ना तो 4000चा रेट चाललाय आणि आपला जो रेट आहे त्याच्यापेक्षा निम्मा रेट आहे. 2000 मध्ये आपल्याकडे 1700 स्क्वेअर फीट पासून प्लॉट अवेलेबल आहेत. तुम्हाला 2000चा घ्यायचा आहे घेऊ शकता, 3000चा घेऊ शकता, 5000चा घेऊ शकता, 10,000चा घेऊ शकता तुम्ही. आणि तुम्ही बघू शकता मागे असा मस्तपैकी सी व्ह्यू दिसणार आहे तुम्हाला आणि मस्तपैकी लाईट हाऊस. आणि इथून तुम्ही चालत 5 मिनिटांमध्ये ना चालत तुम्ही बीच वरती जाता. म्हणजे विचार करा, आपलाच सगळ्या मोठा प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्ट मधूनच चालत तुम्हाला बीच वरती जाता येणार आहे. तर आधी आता आपला हा प्रोजेक्ट बघून घेऊया आपण. सो तुम्ही बघू शकता आपला समोर मस्तपैकी अथांग समुद्र, लाईट हाऊस आणि चालत तुम्ही समुद्रापर्यंत जाऊ शकता. आणि त्याचबरोबर आपला जो सगळ्याच्या सगळे जे लँड पार्सल आहेत ते तुम्ही बघू शकता अशा स्लोप वरती आहेत. आता लँडस्केपिंगचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे आत्ताच्या आत्ता बुक केलात 1-2 महिन्यामध्ये तुम्हाला चांगल्याच्या चांगल्या डिस्काउंटमध्ये आपल्याला आपले हे जे प्लॉट आहेत ते अवेलेबल होणार आहेत. नेहमीच असा मस्तपैकी समुद्र आणि समुद्राचा सी व्ह्यू चांगल्या अम्युनिटीज आहेत. इथे तुम्हाला स्विमिंग पूल मिळणार आहे, इथे तुम्हाला क्लब हाऊस मिळणार आहे, इकडे तुम्हाला जिम मिळणार आहेत. म्हणजे 5 स्टार अम्युनिटीज तुम्हाला इकडे मिळणारच आहेत. आणि त्याच्याशिवाय असे मस्तपैकी प्लॉट, त्याच्यावरती तुम्ही बंगलो बांधू शकता. आणि जसं तुम्हाला म्हटलं, यस अगेन या बंगलोचा तुम्ही कमर्शियल यूज पण करू शकता, कारण आपला जो पूर्ण 8 एकरचा लँड पार्सल आहे याच्यामध्ये मल्टिपल प्लॉट्स आहेत, मल्टिपल बंगलोज रेडी होणार आहेत आणि त्याशिवाय 5 स्टार अम्युनिटीज आहेत. म्हणजे उद्या तुम्हाला टुरिझमच्या दृष्टीने पण या बंगलोचा उपयोग करायचा आहे तर एकदम आयडियल आहे. इकडे उजवीकडे 4000चा रेट आहे आणि इकडे आपल्याकडे 2000 पासून रेट आहे. आत्ता जर बुक करताय तुम्ही, ओके, आत्ता म्हणजे 1-2 महिन्यामध्ये, तर तुम्हाला याच्यामध्ये चांगला डिस्काउंट पण मिळणार आहे. आणि जास्त प्लॉट साईज अवेलेबल नाहीये, 8 एकरच लँड पार्सल आहे आणि पटापट याच्यामध्ये ना बुकिंग पण होते, कारण रेटमध्ये तुम्हाला तफावत कळली असेल तर त्वरा करावा लागणार तुम्हाला सिक्लुजनसाठी. बाकी तुम्ही बघू शकता मस्तपैकी हिरवागार डोंगर, दापोलीतलं सुंदर असं वातावरण, छान रिमझिम रिमझिम श्रावणातला पाऊस पडतोय, एकदम थंडगार वातावरण आहे. आणि दापोलीमध्ये तुम्हाला माहिती आहे नेहमीच धुकं तर असतंच, पण 8 ते 10 डिग्री टेम्परेचर पण जातं. म्हणजे मस्तपैकी असा माउंटन आणि माउंटनच्या समोर समुद्र असा जर व्ह्यू असेल तर अजून काय पाहिजे मला सांगा. सो जसं तुम्हाला म्हटलं की आपल्याकडे अपार्टमेंटमध्ये पण म्हणजे 1 BHK, 2 BHK, 3 BHK मध्ये पण ऑप्शन आहे. त्याच्याशिवाय असा हा सिक्लुजन प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला मस्तपैकी 1700 स्क्वेअर फीट पासून प्लॉट साईज पण अवेलेबल आहेत आणि हे आपल्याला अवेलेबल करून देत आहे ते कोकण निर्वाणा. सो आपण जसे व्हिडिओची सुरुवात केली विस्टा ट्विन टॉवर्स नाही आणि जसं आता आपण आलो ते आपल्या सिक्लुजन प्रोजेक्टवरती आणि तिकडून मागे व्ह्यू दिसू शकतो आणि असा हा अथांग सागराचा जो व्ह्यू आहे, हे जे प्लॉट्स आहेत आणि हे जे ट्विन टॉवरची जी बिल्डिंग आहे ती आपल्याकडे घेऊन आले आहेत कोकण निर्वाणा सीशोर प्रॉपर्टीजचे अणवेकर सर. सो अणवेकर सर बऱ्याच वर्षापासून इथे दापोलीमध्ये ऑपरेट करतात, 8-10 वर्ष झाली सर.
100%.
ओके,
8 ते 10 वर्ष झाले आपण इकडे काम करतोय.
हा. सो सर आता 8 ते 10 वर्षामध्ये आतापर्यंत आपण किती प्रोजेक्ट डिलिव्हर केले आहेत सर?
आतापर्यंत सर आपले जर जर तुम्ही हँड ओव्हर जर बघितलं तर 3 ते 4 प्रोजेक्ट आपण आता ऑलरेडी डिलिव्हर केलेले आहेत.
हा,
ऑन गोईंग आपले 7 ते 8 प्रोजेक्ट चालू आहेत.
चालू आहेत त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये हा सिक्लुजन आता जस्ट आपण लॉन्च करतोय.
एक्झॅक्टली.
ओके, सो त्याच्यामुळेच आपल्याकडे हा असा जो रेट आहे, जो 2000 स्क्वेअर फीटचा रेट आहे, तर त्याच्यापेक्षा पण आपल्याला चांगल्या डिस्काउंट प्राइस मध्ये आपल्याला करून मिळेल.
डेफिनेटली अनबिलिव्हेबल प्राइस तुम्हाला इकडे भेटणार आहे. सो त्याच्यामुळेच आपण हा आता लॉन्च करतोय. सो इकडे इन्व्हेंटरी पण खूप चांगली आहे. 101 प्लॉट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि चांगले चांगले मोठे मोठे बिल्डर आपल्या शेजारी डेव्हलप करतायत.
हा,
सो त्याच्यामुळं हा लोकेशन पण एकदम प्रीमियम बनलेला आहे आणि कोस्टल हायवे पण इथूनच कनेक्टेड होतो. सो connectivity पण खूप सुंदर आहे आणि व्ह्यू तर तुम्ही बघतच आहात, ते सांगण्याची गरजच नाही.
ओके, wow, ओके, येस, सांगण्याची गरजच नाही, व्ह्यूचेच पैसे आहेत.
एक्झॅक्टली,
ओके, आणि बघू शकता आणि आपण इथे अम्युनिटीज पण त्याच्याच लेवलचे डेव्हलप करतोय.
100%. इकडेच सर अम्युनिटीचा एरिया स्पेस आहे. सो याच्यामध्ये आपण इकडे क्लब हाऊस, स्विमिंग पूल ह्या सगळ्या गोष्टी देतोय, अम्फी थिएटर देतोय.
हा,
सो 5 स्टार अम्युनिटीज आपण इकडे कव्हर करतोय. परत आपला तिकडे वरती रॅम्प येतोय, तो सी व्ह्यूचा पूर्ण तुम्हाला नजारा मिळेल.
ओके. आणि अणवेकर सर, आता आपले दोन प्रोजेक्ट तर आपण बघितले, विस्टा ट्विन टॉवर्स आणि हा सिक्लुजन, पण त्याच्याशिवाय आता हे जरा डिसेंट बजेटचे प्रोजेक्ट आहेत, पण त्याच्याशिवाय जर समजा थोडे बजेट प्रोजेक्ट असतील तर असे काही प्रोजेक्ट आपल्याकडे कोकण निर्वाणा सीशोर प्रॉपर्टीज थ्रू अवेलेबल आहेत का?
नक्कीच सर. सर, आमचं पर्पजच हे आहे की लोकांची स्वप्न पूर्ण करणं. सो प्रत्येकाचं स्वप्न असतं की सी फेसिंग किंवा कोकणामध्ये माझी एक प्रॉपर्टी असावी, घर असावी. सो सर, लास्ट 7-8 वर्षापासून आपण हेच करत आलेलो आहोत. सो आपल्याकडे 7 ते 8 वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, जे आपल्याकडे कमीत कमी बजेट 10 लाखापासून जे सुरुवात होतं ते आपले पुढं पुढं बजेट वाढत जातं.
हां,
सो आपले वेगवेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. म्हणजे सी व्ह्यू प्लॉट जर तुम्ही बघाल तर 20 लाखापासून आपल्याकडे सुरुवात आहे.
ओके,
सो 20 लाखामध्ये तुम्हाला सी व्ह्यू प्रॉपर्टी मिळते, ते पण 2 ते 3 गुंठ्याची जागा.
हां,
त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा बंगलो बांधून तुमचं स्वप्न तुम्ही साकार करू शकता.
ओके,
त्याच्यानंतर आपल्याकडे 12 ते 15 लाखाच्या बजेटमध्ये नियर बाय सी प्लॉट्स आहेत, जे आपल्याकडे आंजर्लेमध्ये आहे, दाभोळ रोडला आहे.
हां,
सो त्याच्यामध्ये पण तिकडे 12 ते 15 लाखाचं बजेट आहे, जे नियर बाय सी आणि माउंटन व्ह्यू, खूप सुंदर माउंटन व्ह्यू प्लॉट्स आहेत, हायवे टच प्रॉपर्टी आहेत. त्याच्यानंतर आपला upcoming ready bungalow sea view प्रॉपर्टीचा आपला प्रोजेक्ट कोलताऱ्यामध्ये लॉन्च होतोय.
ओके,
तो पण आफ्टर मान्सून आपण लॉन्च करतो. सो त्याच्यामध्ये पण साधारण 27 ते 28 इन्व्हेंटरी आहेत, जे रेडी पझेशन बंगलो आपण बनवून देणार होतो. त्यांना पण अशाच प्रकारचा सी व्ह्यू आपण देतो.
ओके,
कोलताऱ्यामध्ये आपला प्रोजेक्ट येतोय, जो ready bungalow possession sea view project असणार आहे, जे आतापर्यंत आपण तसं काही केलेलं नाही.
ओके,
सो प्रत्येकाची रिक्वायरमेंट असते की आम्हाला बनवून हवं आहे, सो आम्ही बनवून ते बंगलोज देतो.
राईट, हां, ओके.
सो असे हे सगळे इन्व्हेंटरीज आपण इकडे प्रमोट करतो.
पण कोकण निर्वाणा म्हटलं की seashore property.
Exact, तोच आपला USP आहे सर.
Okay, so एवढं पक्क आहे.
आपण बाकी कुठेच काम करत नाही. We are working only Dapoli.
हां
So तोच आमचा USP आहे की समुद्र आणि कोकण.
हां
सो दापोलीमध्येच आपण डेव्हलपमेंट आजपर्यंत करत आलेलो आहोत. सो आपला हाच मोटो आहे की प्रत्येकाला सी व्ह्यू घर मिळावं.
हां. सो तुम्हाला कळलं असेल, जर तुम्ही दापोलीमध्ये तुमच्या स्वप्नातलं घर घेण्याचा प्लॅन करताय तर आता कोकण निर्वाणा सीशोर प्रॉपर्टीज हे नाव तुम्ही नोट करून ठेवून द्या. स्क्रीनवरती नंबर ते दिसत असेल, आणवेकर सरांना एकदा कॉल करा. त्यांची टीम इकडे दापोलीमध्ये आहे. ते तुम्हाला वेगवेगळे प्रोजेक्ट आहेत तर ते सगळे तुम्हाला ते दाखवतील. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला म्हटलं की अप टू you, तुम्हाला एकदम बजेटपासून तुम्हाला लक्झरी प्रोजेक्ट, तुम्हाला एकदम एक्स्ट्रीम सी व्ह्यू पाहिजे असेल तसे पण प्रोजेक्ट आहेत. तुम्हाला थोडंफार सी व्ह्यू आहे तसे प्रोजेक्ट पण आहेत. तुम्हाला अपार्टमेंटमध्ये म्हणजे 1 BHK, 2 BHK, 3 BHK पाहिजे असेल तसे पण प्रोजेक्ट आहेत. म्हणजे तुम्हाला दापोलीमध्ये सेकंड होम तुम्ही बघताय तर तुम्ही कोकण निर्वाणा सीशोर प्रॉपर्टीजला म्हणजे आपल्या आणवेकर सरांना नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक पण करा, शेअर पण करा. आणि एकदा मी नक्की सांगेन तुम्हाला, दापोलीला नक्की व्हिजिट करा. आणि स्पेशली पावसाळ्यामध्ये काय वातावरण आहे, म्हणजे काय तो समुद्र, काय ते डोंगर, काय ते हिरवळ, ओके, आणि काय ते धुकं, एकदम फॅब्युलस. तर नक्की दापोलीला या आणि या व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.